जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज माढा सोलापूर येथे माननीय अभिजित आबा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या माढा सोलापूर मैदानामध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ धुमाळ यांच्या नवम हिंदकेसरी बकासूरने व पिंटू शेठ मोडक वडकी यांच्या सुंदर रूप कॉकटेलने जेव्हा सेमीला सुट्टा निकाल घेत गाडी फायनलसाठी पात्र केली, त्यावेळेस समालोचक बघा नेमकं काय बोलले ते.
बक्या डॉन मुळे
घराघरात मोहिल शेठ पोहोचला. एका मुक्या प्राण्यानं एका सामान्य माणसाला सह्याद्रीच्या उंचीवर मोठा केला. त्या हिंद केसरी नवम हिंद केसरी Bakasur six three double zero चे मालक मोहिलचा मोहिल शेठ झाला. सुसगाव नाव अखंड हिंदुस्थानात झळकायला लागला. हे सगळं कसं चार पायाच्या मळ्याचा आहे, मुक्या प्राण्याचा आहे. त्या प्राण्याचं नाव बकासूर काम तीनशे दोन. बैलगाडी शर्यतीतला शंकराचा अवतार आहे, नंदीचा अवतार आहे. धन्यवाद आणि अभिनंदन आहे बकासूरचा, मालकाचा आणि सहकाऱ्यांचा.
घ्या घ्या गती घ्या पैलवान पप्पू शेठ म्हणले गती घ्या, बाळासाहेब गती घ्या.
ज्या वेळेला ज्या वेळेला ज्या वेळेला या ठिकाणी हा बकासूर मैदानात प्रथम झाला त्याच्याकडे बघितल्यानंतर या ठिकाणी बरेच जण हसत होते, हा गावठी काय पळणार, परंतु या ठिकाणी त्या गावठीनं दाखवून दिलं हम भी किसी से कम नाही. या गावठी बैल या ठिकाणी या गावठी बैलाचा देवदूत ठरला आणि असंख्य बैल या ठिकाणी आपल्याला या बैलगाडी क्षेत्रात गावठी दिसायला लागली. खरोखर या ठिकाणी या गावठीचा हा देव आहे बकासूर. पहिल्या सीमित फायनल साठी पात्र ठरला.